नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
आदिवासी आरक्षण बचाव मोर्चेचे आयोजन. उमरखेड येथे आदिवासी आरक्षण बचाव मोर्चेचे आयोजन आज दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी आदिवासी आरक्षण बचाव मोर्चेचे अध्यक्ष, सचिव, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विविध विषयांवर पत्रकार बांधवांसोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी आदिवासी आरक्षण बचाव मोर्चेचे आयोजन दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेड येथून मोर्चेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने आदिवासी कृती समिती व समस्त आदिवासी समाज बांधवांना मोर्चेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष उत्तम पांडे, कार्याध्यक्ष प्रकाश शिकारे, उपाध्यक्ष बालाजी लांडगेवाड, सचिव धनवे, सहसचिव अनिल ठाकरे, कोषाध्यक्ष नामदेव मुरमुरे, संघटक सदानंद पांडे, मार्गदर्शक देवीदास खोकले, विठ्ठल खुपसे, कैलास गारोळे, देवीदास मुखाडे, प्रसिद्धी प्रमुख निलेश अरुण बुरकुले या सर्व पदाधिकारी समाज बांधवांनी जास्तीत जास्त समाज अटॅचिंग मोर्चेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. जाणून घेऊया समाज बांधवांच्या प्रतिक्रिया.
उत्तम दत्तराव पांडे, अध्यक्ष, आदिवासी कृती समिती उमरखेड. आरक्षण बचाव, आदिवासी आरक्षण बचाव या मोर्चाचा मी अध्यक्ष आहे आणि हा मोर्चा आदिवासीमध्ये धनगर जात घुसखोरी करते आहे म्हणून या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर या मोर्चाला सरकारनं पाठबळ दिल्यामुळे, सरकारनं उचलून धरल्यामुळे सरकारच या दोन समाजामध्ये, आदिवासीमध्ये आणि धनगर जातीमध्ये भांडण लावून देते असं हे चित्र उभं झालेलं आहे आणि यावर सरकारचाही निषेध करण्यासाठी या मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
किती तारखेला मोर्चाचं आयोजन?
हा मोर्चा 4 तारखेला शुक्रवारी आहे.
या मोर्चामध्ये तुमचे किती आदिवासी बंधू सामील होतील?
या मोर्चामध्ये तालुक्यातून किमान 3000च्या वर लोकांचा जमाव असेल, ते उपस्थित होतील.
उमरखेड महागाव विधानसभेमधून की संपूर्ण जिल्ह्यामधून आदिवासी बांधव या समाजामध्ये मोर्चामध्ये सामील होणार आहे?
आणि तमाम आजूबाजूचे जे अकोला आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, याही जवळच्या जिल्ह्यातल्या तालुक्यातले आदिवासी या मोर्चामध्ये सामील होतील.